नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते एक स्वीट डिश जी तुम्हाला खूप आवडेल. आपण एकदम टेस्टी डिश बनवूया, तेही एक वाटी तांदळापासून. आपण दोन ते तीन किलोच्या आसपास ही स्वीट डिश बनवूया, जी खाऊन तुमची सगळी तारीफ करतील अशी आपण स्वीट डिश बनवूया, तेही एकदम झटपट. चला तर बनवूया आपण मग एक वाटी तांदळापासून खूप सारी तांदळाची खीर, तीही एकदम टेस्टी. आजची रेसिपी बनवण्यासाठी मी एक वाटी तांदूळ भिजवून घेतलेले आहेत. मी याला तीन तास भिजवून घेतलेले आणि मी ही वाटी भरून तांदूळ घेतलेले आहेत, एकदम असे फुल भरून, आणि याच्यामध्ये भिजत टाकलेले आहेत. आता हे भिजून जास्त झालेले आहेत, बरोबर तीन तास भिजवून घ्यायचे आहेत. आता मी घेते एका पातेल्यात. आपण ज्या वाटीनं तांदूळ घेतले त्याच वाटीनं तीन वाटी दूध घेते आणि त्याच वाटीनं तीन वाटी पाणी घेते. आपण तीन वाटी दूध आणि तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे दूध आणि पाणी उकळवून घेऊया. आपण घेतलेलं दूध आणि पाणी उकळलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे आपण भिजवलेले तांदूळ टाकून देऊ. पाणी आणि दूध उकळल्यानंतरच हे तांदूळ टाकायचे, नाहीतर खाली चिटकले जातात. आपण सगळे तांदूळ टाकून घेऊ याच्यामध्ये. आपण हे तांदूळ याच्यामध्ये शिजवून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कुकरही लावून घेऊ शकता. आपण हे दूध आणि पाण्यात तांदूळ शिजवून घ्यायचे. आपले तांदूळ शिजत आहे तोपर्यंत आपण एका पातेल्यात दूध घेऊया. आपण सगळं मिळून दीड लिटर दूध घेतलेलं आहे. त्याच्यामधले तीन वाटी दूध आपण तांदूळ शिजण्यासाठी घेतलेलं आहे, दूध आणि पाणी मिक्स करून. आणि बाकी राहिलेलं दीड लिटरपैकी अर्ध दूध मी या पातेल्यात घेतलेलं आहे. हे आपण उकळून घेऊ. या दुधात टाकून घेऊ आपण थोडंसं केसर. आपण केसर टाकलेलं दूध उकळलं आहे. आता आपण ह्याला साईडला ठेवून देऊ. आपण दूध थंड करून घेऊ. आता आपण खीरमध्ये टाकण्यासाठी करूया मस्त मिश्रण. त्यासाठी मी घेतले पाच सात टोस्ट, ज्याला मी तोडून या मिक्सरमध्ये टाकते, मिक्सर बाउलमध्ये. आपण जे चहासोबत खातो ते टोस्ट आहेत हे इलायचीवाले, इलायची फ्लेवर असलेले टोस्ट आहेत हे. पाच ते सहा चम्मच मी मिल्क पावडर टाकून घेते. थोडंसं दूध, चार इलायचीची पूड घेतली मी, चार इलायची पावडर. याला वाटून घेऊ, मिक्सरमधून वाटून घेऊ याला. आपण हे वाटून घेतलंय. आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण आपण शिजवलेलं तांदूळ.
आपण दूध आणि पाण्यामध्ये शिजवलेला तांदूळ हा असा झालेला आहे. तर हा तांदूळ आपण टाकून घेऊ. हे दोन चम्मच, हा मीडियम चम्मच आहे, तो मी थोडंसं थंड करून घेते भात एका डिशमध्ये आणि नंतर मी त्याच्यात वाटून घेते. हा भात मी याच्यामध्ये टाकून घेते तीन ते चार चम्मच. हा थोडासा मीडियम गरम, हलकासा गरम आहे, हा टाकून घेते. हा आपण याच्यामध्ये वाटून घेऊ. आपण खीरसाठी तयार केलेलं मिश्रण असं छान झालं आहे, एकदम स्मूथ मी वाटून घेतलं याला. हे बघा, हे असं वाटून घ्यायचं आहे. तुम्ही या प्रकारे नक्की खीर एकदा बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल, खूप टेस्टी बनते ही खीर. तर अशी खीर एकदा नक्की ट्राय करा. चला तर आपण आता पुढची प्रोसेस करू. आता आपण एक कढई घेऊ. कढई थोडी मोठ्या साईजची घ्यायची आहे आणि या कढईमध्ये टाकून घेऊ आपण थोडंसं पाणी. पाणी टाकून घ्यायचं थोडंसं, नाहीतर आपली खीर खाली चिटकली जाते. आणि थोडंसं दूध पण टाकून घेऊ आपण. आपण जे शिल्लक राहिलेलं आहे ते दूध टाकून घेऊ याच्यामध्ये, सगळंच दूध टाकून घेऊ. आपण जे दीड लिटर दूध घेतलं आहे त्याच्यामधलं थोडंसं आपण तीन तीन वाट्या तांदूळ शिजवण्यासाठी घेतलं आणि बाकीचं राहिलेलं अर्धा आपण केसर टाकून ठेवलेलं आहे आणि हे राहिलेलं शिल्लक दूध मी इथं घेतलेलं आहे सगळं. आणि यामध्ये टाकून घेऊ आपण थोडासा सोडा. हा बेकिंग सोडा आहे, हा टाकल्यामुळे आपली खीर फाटली जाणार नाही. गरमीच्या दिवसात कधी कधी आपली खीर फाटली जाते आणि आपण याच्यामध्ये टोस्ट पण टाकलेले आहेत आणि तांदूळ पण टाकणार टाकणार आहात, तर खीर फाटली जाण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडासा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता आपण टाकून घेऊ याच्यामध्ये आपण दुधात शिजवलेले तांदूळ, सगळे तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आपण शिजवलेले. आपण शिजवलेले सगळे तांदूळ याच्यामध्ये टाकलेले आहेत. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपले तांदूळ छान मिक्स झालेले आहेत. आता आपण मिश्रण हे मिश्रण टाकून घेऊ जे आपण मिक्सरमध्ये वाटून घेतलेले ते सगळं आपण टाकून घेऊ. पूर्ण मिश्रण वाटून घेतलेले टाकून द्यायचं याच्यामध्ये. हे पण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आपली खीर गाढी होत चालली आहे छान. आपण सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आता आपण टाकून घेऊ साखर. साखर मी घेतली आहे दीडशे ग्रॅम. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर घेऊ शकता. साखर पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहात आपण केसर टाकून ठेवलेले दूध, हे टाकून घेऊ आपण.
केसरमुळे आणखी छान कलर येतो खीरला. हे पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपण दीड लिटर दुधाचीच खीर बनवली आहे, पण ही आपली जवळपास अडीच लिटर खीर बनत आली आहे आणि ही खूप टेस्टी लागते आणि झटपट होते. काहीतरी छान बनवायचं असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा अशी खीर. कधीतरी असं होतं की गोड काहीतरी खावंसं वाटतं छान, तेव्हा तुम्ही ही खीर नक्की ट्राय करा. आपली खीर उकळत येते. ही उकळली की आपण बंद करून घेऊ. ही थंड झाल्यावर पण खूप छान लागते खीर आणि थंड झाली की खूप गाढी बनते. तुम्ही हिला थंड पण खाऊ शकता आणि गरम पण खाऊ शकता. खूप टेस्टी बनते. आपल्या खीरला खीरला उकळी आली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता मी एका कढईत चार ते पाच चम्मच तूप घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी टाकून घेते थोडेसे कट केलेले बदाम. बदाम थोडेसे फ्राय करून घ्यायचे. बदाम थोडे फ्राय झाले की मी थोडे काजू टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही छोटे मोठे तुकडे करून घ्यायचे. याला पण आपण व्यवस्थित फ्राय करून घेऊ. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत आपण काजू फ्राय करून घेऊ. आपले काजू बदाम व्यवस्थित फ्राय झाले आहेत. आता गॅस बंद करून घेऊ आणि हे काजू बदाम आपण ह्या खीरमध्ये टाकून घेऊ. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तूप टाकून घेऊ शकता, कमी किंवा जास्त, आणि काजू बदाम पण तुम्ही कमी जास्त टाकून घेऊ शकता. ही पहा आपली खीर खूप छान झाली आहे आणि ही खीर थंड झाली की खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा अशी खीर. यावर थोडेसे पिस्ताचे काप पण मी टाकून घेतले आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही ड्रायफ्रूट टाकून घेऊ शकता याच्यावर. आपली खीर खूप छान झाली आहे. ही थंड झाल्यावर तर खूप छान बनते, एकदम अशी ग्रेव्ही ग्रेव्ही मस्त बनते. तुम्ही हिला थंड पण खाऊ शकता आणि गरम पण खाऊ शकता. आणि अशी खीर नक्की ट्राय करा आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आजची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.